छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना अरे आवाज कुणाचा? अरे भडवा है भाई, भडवा है. कुणाल कामरा भडवा है. अरे भडवा है भाई, भडवा है.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यावर संताप व्यक्त करीत शिवसैनिक ठिकठिकाणी आंदोलने करीत आहेत. आज साकीनाका येथे युवा सेनेच्या वतीने कुणाल कामराच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. मोर्चा घाटकोपर अंधेरी लिंक रोडवर येताच युवा सैनिकांनी कुणाल कामराचे फोटो जाळून जोरदार घोषणाबाजी केली. कुणाल कामराने माफी मागितली नाही तर तो जिथे भेटेल तिथे त्याला तुडवू, अशी प्रतिक्रिया यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी प्रयाग लांडे यांनी दिली आहे.
हे पहा, या ठिकाणी आपण दोन दिवसांपूर्वी पाहिलं की एक अत्यंत नीच असा स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी या महाराष्ट्राच्या हजारो बहिणींचे लाडके भाऊ आणि या महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल गाण्याच्या माध्यमातून जे आक्षेपार्ह विधान केलं, जे आक्षेपार्ह जे गाण्याचे त्यांनी बोल गायले, त्या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्र निषेध करत आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही साकीनाक्यामध्ये युवासेना चांदिवली विभाग असेल आणि शाखा क्रमांक एकशे बासष्ट शिवसेना असेल यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही या ठिकाणी कुणाल कामरा या व्यक्तीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही संविधानात्मक पद्धतीने जो बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिलाय त्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर उतरून आज आंदोलन करतोय. आणि आमचे सर्व पदाधिकारी हे पोलीस स्टेशनला देखील कुणाल कामरा यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी तक्रार देखील करणार आहेत. परंतु ह्याच्यामध्ये जर काही रिझल्ट भेटला नाही तर आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत आणि जेव्हा एखाद्या काम करणाऱ्या शिवसैनिकांवर अशा प्रकारे टिप्पणी केली जाते त्यावेळेस जर एखादी कारवाई यावर होत नाहीये, कुणाल कामरा माफी मागत नाहीये, तर कुणाल कामराला शोधून त्याला जागेवर तुडवण्याचं काम देखील चांदिवली युवा सेना करणार आहे. आणि निश्चितच ह्याचा बोलवता धनी कोण आहे, कुणाच्या पाठबळाने त्या कुणाल कामराचं तोंड हे त्या ठिकाणी चालतंय हे सर्व शिवसैनिकांना आणि महाराष्ट्रातील सर्व लोकांना माहिती आहे. आणि आज आपला स्वतःचा बाजार उठला असल्याने अशा खालच्या पद्ध खालच्या पातळीवर जाऊन गाणे बोलून घेणे आणि इतर लोकांकडून अशा प्रकारचे वक्तव्य करून घेणे हे काम या ठिकाणी उबाठाचं आहे हे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसत आहे. परंतु उबाठा जरी हे करत असलं तरी कुणाल कामरा ह्यांनी जर माफी मागितली नाही तर ज्या ठिकाणी कुणाल कामरा दिसेल त्या ठिकाणी त्याला तोडवण्याचं काम हे चांदिवलीतला प्रत्येक युवा सैनिक करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना अरे आवाज कुणाचा?
अरे भडवा है भाई, भडवा है, कुणाल कामरा भडवा है. अरे भडवा है भाई, भडवा है, कुणाल कामरा भडवा है.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.